अ, तुमच्या मनापासून मनपूर्वक परत आभार मानायचे आहेत, कारण की काही दिवसापूर्वी असं होतं ना, म्हणजे भरपूर डिप्रेशनमध्ये होतं, अ, म्हणजे बिझनेसच्या बाबतीत म्हणा किंवा इतर. आता अ, मी राजकीय क्षेत्रात पण आहे, तर राजकीय क्षेत्रात असं व्हायचं की अ, माझं विजन क्लिअर असायचं, पण काही वेळेस असं व्हायचं की आपल्या मागण्या किंवा म्हणजे एक टाळलं जायचं आपल्याला, त्या गोष्टी व्हायच्या.
Okay.
तर आता या गोष्टीचा काहीच इफेक्ट होत नाही माझ्यावरती आणि मी हसतमुखाने म्हणजे प्रत्येक गोष्टीचं स्वागत करतोय आणि जी परिस्थिती होती त्याच्या विपरीतच घडते.
Great.
म्हणजे जे आपल्या विरोधात समजा काही षडयंत्र किंवा इतर गोष्टी करायचे, तर आज असं बघायला गेलं की त्यांच्या अ, ते इफेक्ट त्यांच्यावरती जाणवते आणि आपण आहे ते व्यवस्थितच आहे असं फक्त.
Great, great.
आणि म्हणजे पेमेंटच्या बाबतीत पण असं होत होतं की अ, बऱ्याच ठिकाणी आता म्हणजे पेमेंट अडकलेले, तर ते कुठेतरी आता सुरुवात झालेली आहे भेटायची. आणि असं पण अ, त्याचं डिप्रेशन असं काय वाटत नाही की बाबा माझे पैसे कुठेतरी अडकले आहेत किंवा काही गोष्टीचा मी विचार करत बसायचो. आता फक्त असं फोकस होतंय की फक्त आपण कामच करायला पाहिजे आणि त्याच्यातनं जे मिळकत होईल आपली तर ती पुढे कंटिन्यू व्हायला पाहिजे असं.
Great, great.
धन्यवाद सर.
येस.